तर तिकडे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule नागपूरच्या दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक 4 ला अचानक भेट देत तपासणी केली आहे आणि यावेळी त्यांनी रजिस्ट्री संदर्भातील कागदपत्र तपासली आहेत. या कार्यालयात एकूण झालेल्या रजिस्ट्रींची माहिती आयकर विभागाला कळवली का याची देखील विचारणा त्यांनी केली आहे. दरम्यान, राज्यभरात कुठेही रजिस्ट्रीसाठी पैसे मागितल्यास बावनकुळेंना थेट संपर्क करण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. Chandrashekhar Bawankule रजिस्ट्रीसाठी पैसे मागितल्यास संपर्क करा असं आवाहन केलंय.
दुसरे नावं टाकून, जसं MADC MIDCची जमिनी असेल त्याच्या ठिकाणी फोटोशॉप करून रजिस्टर केल्या जाताचा आरोप होत होता. इथे तुम्हाला काय आढळलं?
इथे थोडा एक नकाशामध्ये थोडा त्रुट्या आहेत, जे नकाशे लावले आहे रजिस्ट्रीला, आणि आमचे अधिकारी चेक करतायत, JDR माझ्यासोबत आले आहेत, ते चेक करतायत की कुठे कुठं त्या ठिकाणी डॉक्युमेंट चुकीचे लागले आहेत का, काही कमी पैसे घेतले आहेत का, रजिस्ट्री करताना काही कमी जास्त पत्रक दाखवून त्या ठिकाणी व्हॅल्युएशन कमी दाखवणे वगैरे अशा तक्रारी आहे. 30 लक्ष रुपयाची रजिस्ट्री इन्कम टॅक्सला पाठवावी लागते, त्या पाठवल्या आहेत का, अशा वगैरे आम्ही चेक करतो आहे. ड्रॉवरसुद्धा लॉक होतं, त्यामध्ये काही थोडे पैसे आढळले आहेत, तेही चेक करतील पोलीस कोणाचे पैसे वगैरे आहे. पण या ठिकाणी तक्रारी होत्या म्हणूनच या ठिकाणी मी आलो आहे.
एक प्रकरण असंच पुढे आलं होतं, हिंगण्या तालुक्यामध्ये जवळपास 300 कोटीच्या पेक्षाही जास्त रजिस्टर झाल्या होत्या, पण त्याची माहिती इन्कम टॅक्सला दिली नव्हती. इथे तसंच काही प्रकरण आढळलं का तुम्हाला?
इथे तक्रारी होत्या की इन्कम टॅक्सला माहिती दिली नव्हती, पण आता 3 महिन्याची माहिती पाठवण्याची कारवाई सुरू आहे. प्रत्येक 3 महिन्यांनी इन्कम टॅक्सला माहिती पाठवावी लागते.
एकंदरीतच या ठिकाणी रजिस्ट्री करण्यासाठी जे लोक येतात, रेडी रेकनरपेक्षा कमी रेट दाखवून काही रजिस्टर झाल्याचं तुमच्या लक्षात आलंय का?
काही तसं तक्रारी आहेत की हिंगणा, नागपूर ग्रामीण आणि खास करून अनेक राज्यातल्या अनेक भागातल्या, मुंबई शहरातल्या काही तक्रारी आहेत, मुंबई, पुणे, ठाणे, कोकण भागातल्या काही तक्रारी आहेत, त्यावर आम्ही चेक करून आहोत आणि लक्ष देऊन आहोत. काही ठिकाणी मी जाणार आहे स्वतः आणि चेक करणार आहे की रजिस्टर कार्यालयामध्ये नेमकं एजंटच्या माध्यमातून जे जाळं या ठिकाणी पसरलेलं आहे, CCTV surveillance या ठिकाणी नाही आहे, ते का नाही हे चेक करतो आहे. ते मोठा बोर्ड लागलेला आहे. 7 वर्षाची तुरुंगाची शिक्षा आहे जर आपण या ठिकाणी बनावट कागदपत्र तयार केले तर, तेही चेक करतो आहे की याच्यामध्ये काही कारवाई होते की नाही. पण एकंदरीत राज्य हे अशा तक्रारीवर कारवाई करेल आणि राज्यामध्ये या तक्रारी आढळल्या तर मी स्वतः आमचे IGR आणि आमची पूर्ण टीम ही तपासणी करणार आहे.
पोलिसांना तुम्ही बोलवला इथे? आणि
पोलिसांना ते पैशाबद्दल बोलवलं आहे, पैसे कोणाचे आहेत जे ड्रायव्हरमध्ये आहेत ते चेक करायला बोलवलं आहे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे, नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता गेल्या 10 वर्षामध्ये कामं झालेले आहे, प्रॉपर्टीचे रेट्स खूप वाढलेले आहे, भूसंपादन मोठ्या प्रमाणात होतं आहे, त्यामुळे अशा आगामी काळामध्ये लक्ष ठेवावं लागणार आहे. अशा जमीन व्यवहार जे आहे त्या संदर्भात लक्ष ठेवून राहावं नागरिकांनी सुद्धा.
100% लक्ष ठेवणार आहे आणि एकही अनियमितता झाली तर आम्ही कोणाला सोडणार नाही.
आम्ही आपल्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स करू, कारवाई करू, पण कुठलाही शासनाचा महसूल डुबणार नाही आणि लोकांनाही या ठिकाणी वेठीस धरलं जाणार नाही. लोकांना ते 8-10 हजार 20,000 रुपये वरून द्यावे लागतात, ते द्यावे लागणार नाही. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फुगवून आकडा सांगणे आणि त्याचे रेट कमी करणे वगैरे ह्याही तक्रारी आमच्याकडे आहेत, त्याही आम्ही तपासणार आहोत.
धन्यवाद सर. आपण पाहू शकतो या परिसरामध्ये Chandrashekhar Bawankule यांनी छापेमारी करून या परिसरामध्ये जे तक्रारी होत्या ते निराकरण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या कार्यालयामध्ये Chandrashekhar Bawankule हे स्वतः आले आणि ड्रॉवरमधून हे जे पैसे दिसत आहेत हे पैसे सुद्धा इथे चेक करण्याचा प्रयत्न केला. 10,000पेक्षाही जास्त पैसे जर असले तर मंत्रालयामध्ये अधिकारी कर्मचारी काम करतात त्यांना 10,000 रुपये ठेवण्याची मुभा आहे आणि बाकी राज्यातले जे काम करतात लोक कर्मचारी त्यांना सुद्धा किती पैसे खिशात ठेवता येतील नोकरीवर असताना याचे सुद्धा काही नियम आहे. त्या नियमानुसार काही या ठिकाणी नियमभंग झाला आहे का या संदर्भात सुद्धा आता चौकशी होणार आहे. ज्यांचं हे ऑफिस आहे एटी कपले आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. हे जे पैसे दिसत आहेत हे किती पैसे असावे?
हे साधारण माझ्या खिशातले 6,000, 6,000 ते 6,500 रुपये आहे.
बरं, हे पैसे तुम्हाला किती पैसे ठेवण्याची मुभा आहे सरकारी कर्मचारी म्हणून काम करतात?
नाही, ॲक्च्युली काय, मी हार्ट पेशंट आहे, त्याच्यामुळे मी माझ्याजवळ एक 20-25 हजार रुपये नेहमी ठेवतो.
बरं, हे जे आरोप या ठिकाणी आहे, CCTV लावला नाही वगैरे, हे काय सांगा?
CCTVबाबत माननीय वरिष्ठ कार्यालयाकडून जसे आदेश येईल त्याप्रमाणे पुढील कारवाई होईल.
बरं, महसूल मंत्र्यांचं म्हणणं आहे की 8-10 हजार रुपये जास्त घेतले जातात रजिस्ट्रीसाठी.
नाही, अशा प्रकारची कोणतीही तक्रार इथं नाही आहे. या कार्यास कोणतीही तक्रार प्राप्त नाही.
आपण पाहू शकतो एकंदरीतच या संपूर्ण छापेमारीनंतर राज्यात आणखी ठिकाणी म्हणजे आता अमरावतीमध्ये छापेमारी झाली, सावनेरमध्ये छापेमारी झाली आणि आता नागपूरच्या प्रतापनगर परिसर, खामला परिसरामध्ये छापेमारी झाली. आणखी राज्यामध्ये अशाच पद्धतीनं छापेमारी होईल असं Chandrashekhar Bawankule यांनी NDTV मराठीशी बोलताना सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.